एखाद्याच्या जाण्यानं आपलं आयुष्य थांबू शकत नाही. गेलेल्या व्यक्तीची कमी आपल्याला आयुष्यभर बोचरी सल बनून टोचत राहील. त्याच्या जाण्याने तयार होणारी पोकळीसुद्धा कोणी भरून काढणार नाही. खूप काही बदललेलं असतं, पण इतकंही नाही की गेलेल्या माणसाविना सर्व थांबून जाईल. कृष्ण गेल्यावर राधा जगायचं थांबली का? पांचालीनं 6 मुलं गमावली आणि गांधारीनं तर अख्खं कुळ. फरक पडत नाही. कोणी जाताना सोबत कर्तव्य घेऊन जात नाही, कारण कर्तव्य कोणासोबत जात नाही, ती एका व्यक्तीकडून दुसऱ्याकडे स्थलांतरित होतात. स्थलांतरित होताना ती बघत नाही पुढच्या व्यक्तीला ते झेपेल का. उलट ती अपेक्षेसह वाढलेली असतात. माणसानं कर्तव्य टाकून चालत नाही. ती हसून असो किंवा रडून पार पाडावीच लागतात, अन्यथा काळ तुम्हाला पळपुट्या म्हणून घोषित करतो.